दोन्ही शिवसेना एकत्र आल्या पाहिजे. विभाजनामुळे फार मोठं नुकसान पक्षाचं झालंय. दोन वर्धापन दिवस साजरे होताना, दोन दसरा मेळावे साजरे होताना ही सगळी दोन ठिकाणची ताकद एकत्र आली तर केवढी मोठी ताकद शिवसेनेची महाराष्ट्रात तयार होईल. आजही वाटतं दोन्ही शिवसेना एकत्र यायला हव्यात, त्यासाठी नक्कीच मी प्रयत्न करेल, असं मोठं विधान शिवसेना शिंदे गटातील नेते आणि दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या समवेत काम केलेले ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकरांनी केलंय. आज माझं बोलणं जर ते ऐकत असतील तर ते मला बोलावून घेतील. मी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्याशी बोलेल. माझ्या वयाचा आणि अनुभवाचा मान ते राखतील, असंही ज्येष्ठ नेते gajanan kirtikar म्हणालेत. आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर त्यांना उत्तर द्यावं लागतं. उत्तर नाही दिलं तर जनता संभ्रमात राहते. आज ज्या लाखो शिवसैनिकांमध्ये वंदनीय बाळासाहेबांचे विचार भिनलेत, तो विचार न घेता ठराविक मार्गानं न जाता हिंदुत्वाकडे पाठ केली. हा विचार उद्धव ठाकरेंनी सोडला. ज्या काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जायला नको होतं, त्यांच्यासोबत जायला नको होतं. दरम्यान हाच मुद्दा घेऊन एकनाथ शिंदेंनी शिवसेना उभी केली. त्यांनी पक्षाचं चिन्ह मिळालं, शिवसेना नाव मिळालं आणि त्याच आशेनं शिवसेना जनता यांच्याकडे आता आली आहे. त्यांचं राजकीय भवितव्य घडवण्यासाठी फार मोठी जबाबदारी त्यांच्यावर आहे, असंही ज्येष्ठ नेते gajanan kirtikar म्हणालेत.